आजकालची मुलं ना अजिबात ऐकत नाही. आजकालच्या मुलं सतत फोन घेऊन असतात. आजकालच्या मुलांना कपडे घालण्याची शिस्त नाही, अजिबात शिस्त म्हणून राहिलेली नाही आहे. तर तुम्ही पण तुमच्या पुढच्या जनरेशनला शिव्या घालतात का? तुम्हाला पण तुमच्या पुढच्या जनरेशन जनरेशनला ज्या गोष्टी बऱ्याच गोष्टी खटकतात खटकतात का? पण त्याआधी तत्पूर्वी शेवटी जे पेराल तेच उगवेल. कारण जेव्हा तुम्ही एक बोट दाखवता तेव्हा चार बोटं तुमच्याकडे आहेत. कारण तुम्ही जे पेरला असाल तेच उगवणार, तेच पुढची जनरेशनमध्ये येणार. सो हल्लीच डॉलरच्या डेथनंतर एक गोष्ट मी शिकली, तुम ती तुमच्यासमोर शेअर करायची आहे, त्याच्याच रिलेटेड हे आहे. डॉलर माझं सहा महिन्याचं मांजराचं पिल्लू, एक महिना झाला त्याची डेथ झाली. हल्लीच आई बऱ्याचदा बोलली की डॉलर ना लकी आहे, कारण मा डॉलरने डॉलरला माझी आई भगवद्गीता ऐकून दाखवायची, वाचून दाखवायची. मी त्याला गणेश पुराण वाचून दाखवायची. माझी बहीण त्याला एका संताचं पुस्तक वाचून दाखवायची. परत आम्ही डॉलरसाठी शंभर वेळा हनुमान चालिसा बोललो होतो. सो मी जेव्हा दररोज देवाला पाया पडायचे, देवाचे मंत्र बोलायचे नॉर्मल आपले, तेव्हा मी डॉलरला घेऊन बसायचे आणि मग देवाची पूजा करताना डॉलर माझ्या मांडीवर असायचा. सो ह्या सगळ्या गोष्टी आम्ही करायचो. तर हे तर माझं साधं मांजराचं पिल्लू होतं, तर त्याच्यासाठी आम्ही ह्या सगळ्या गोष्टी एफर्ट्स दिला केल्यात. शेवटी असं म्हणतात ना, जे इन्व्हेस्ट इन्व्हेस्टमेंटचेच रिटर्न येते. हे वाक्य मी कुठेतरी ऐकलं आहे मला. तर इन्व्हेस्टमेंट काय आहे तर क्वालिटी टाईम. क्वालिटी टाईममध्ये तुम्ही काय क्वालिटी संस्कार द्याल. ॲग्री की तुमचं ऑफिस वर्क असेल, तुम्हाला तुमचं बिझनेसमॅन असाल, तुम्ही बिझनेस वुमन असाल, तुम्हाला वेळ नसेल, पण योग्य संस्कार नाही केलात तर मग अपेक्षा करू नका की पुढची पिढी आप आपोआपच त्यांच्यामध्ये हे सगळे संस्कार एक्सपेक्ट तरी करू नका. शेवटी जे पेराल तेच उगवतं ना. मग त्याच्यासाठी तुमचे एफर्ट्स ॲज अ पॅरेंट म्हणून असलंच पाहिजे. आता हल्लीच मी एका पॅरेंटकडनं ऐकलं, अगं आजकालची मुलं ऐकतच नाही. पण शेवटी काय असतं लहान मुलांचं, तुम्ही ऑब्झर्व केलं असेल की तुम्ही जे करता ते कॉपी करतं लहान मूल. आई साडी घालते तर तर ओढणीची लहान मूल साडी घालतं, दादाने पॅन्ट मोठी पॅन्ट घातली तर तो पण पॅन्ट घालतं. मग तसंच तुम्ही एक तास मोबाईल नाही वाचायचा, या वेळेला दर घरातली लोकं एक तास पुस्तकच वाचणार. मग आईबाबांनी तो रूल काढला, आईबाबांनी मोबाईल बाजूला ठेवला आणि पुस्तक वाचलं, मुलं कॉपी करणार. ओके, सो अशा गोष्टी तुम्ही करू शकता जे माझे बाबा करायचे.
तर डॉलरच्या डेथवरनं ही एक गोष्ट माझ्या लक्षात आली की डॉलरला आम्ही काय इन्व्हॉर्मेंट दिलं, काय वातावरण दिलं, ॲज अ पॅरेंट म्हणून, ॲज अ फॅमिली म्हणून आम्ही काय वातावरण दिलं त्याला. ज्या गणेश पुराणच्या गोष्टीमधनं तो शिकतच होता, भले तो सहा महिन्याच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये जातच आहे. भगवद्गीतेमधून तो शिकतच होता, संताच्या गोष्टीमधनं तो शिकतच होता. देवाची पूजा, ते देवाशी कनेक्शन म्हणतो की तुमचं मूल सतत कॉन्सन्ट्रेशन नाही, फोकस नाही, मस्ती करतो, शांत व्हायला, पीसफुल व्हायला देवासमोर पाच दहा मिनटं शांतपणे देवाची पूजा करताना आपण एकाग्र होऊन करतो, त्यामुळे एकाग्रता वाढते. सो हेही मदत होते. शेवटी माझ्या एक गोष्ट लक्षात आली की फॅमिली, इन्व्हॉल्वमेंट, परिवार काय देतोय आपण आपल्या मुलाला, हे तेवढाच रोल प्ले करतो. मग हळूच मी माझ्या आयुष्यात झोका राखून पाहिलं की मी जेव्हा लहान होते तेव्हा I was very blessed. आताही मी खूप ब्लेस्ड आहे, कारण मा मी लहानपणी कराटे केलं, परत नंतर ढोलताशा पथक केलं, परत अजून असे क्लासेस, जिम केली. तर तर ह्या तर माझ्या आईबाबांनी मला सपोर्ट केला ह्या सगळ्या गोष्टींना. I am very blessed. तुम्हाला वाटत असेल ह्या लहान गोष्टी आहेत, पण हल्लीच मी खूप माझ्या माझ्या खूप लोकांना ऐकलं की त्यांचे पॅरेंट्स सपोर्टिव्ह नव्हते. साधं डान्स क्लास जॉईन करायला अलाउड नव्हतं, साधं ड्रॉइंग क्लास करायला अलाउड नव्हतं, पॅरेंट्सने नाही अलाव केलं. लहान मुलं शाळा कॉलेजच्या ते अलाव नव्हतं. That is support, ते इन्व्हॉल्वमेंट, तेवढी मॅच्युरिटी तेवढी पॅरेंट्समध्ये असलं पाहिजे. लहान मूल जे ज्याच्यात त्याला रस आहे त्याला करू द्यावं. सो तो सपोर्ट मला होता. मला जेव्हा माझ्या आजूबाजूचे लोकं बोलायला लागले त्यांचे पॅरेंट फक्त कंप्लेनिंग, क्रिबिंग, क्राईंग करतात, ह्याच्यामध्येच व्यस्त आहेत, तर त्यांना तसं इन्व्हॉल्वमेंट नाही मिळालं आहे आणि रादर नाही मिळत आहे. सो मला ते मिळालं, डॉलरलाही आणायचे ते मिळालं. So we are really blessed. तेच वातावरण तुम्ही स्ट्रॉंगली तुमच्या मुलांना देताय का, तीच क्वालिटी संस्कार तुम्ही तुमच्या मुलांना देताय का, तरच तुम्ही त्यांच्याशी पुढच्या पिढीला शिव्या घालायला पात्र आहात. जर तुम्ही पेराल तेच उगवेल. मग तुम्ही हंड्रेड पर्सेंट जो जो काही तुमच्याकडे वेळ असाल त्याच्यामध्ये क्वालिटी टाईम द्या, संस्कार करा. जसं जसं मी एक्झाम्पल दिलं की माझे बाबा पण आपण घरी असताना संडेला काहीतरी लावून बसायचं टी व्हीवर वामनराव पैंचं, सो that चांगले शब्द कानावर पडतील. अशा युक्त्या करून तुम्ही तुमच्याकडे जो वेळ आहे त्याच्यामध्ये संस्कार करा. सो मुद्दा होता डॉलरचा. तर डॉलरमुळे डॉलर आईच्या बोलण्यामुळे मला हे लक्षात आलं की डॉलरला आम्ही चांगलं वातावरण दिलं, चांगली फॅमिली दिली, चांगले संस्कार दिले, भले तो सहा महिन्याचा मांजर असला तरी. आणि सो हे तुम्ही करता आहात का? सो हे खूप प्रकर्षाने मला जाणवलं जेव्हा माझ्या वयोगटातले जे पॅरेंट्स बोलतात, नाही नाही आजकालची मुलं ऐकतच नाही. कसं ऐकणार नाहीत तुम्ही? शेवटी जे इन जे इन्व्हेस्टमेंट क्वाल तुम संस्काराची क्वालिटी संस्काराची करा, मग तुम्हाला रिटर्न्स नक्की मिळतील. सो ते तुम्ही करता आहात का? ते नक्कीच तुमच्या आयुष्यात झोप झाकून पहा. हे ही एक महत्त्वाची गोष्ट मी डॉलरकडनं शिकली, ती मला तुमच्यासमोर मांडायची होती. जेव्हा माझी आई नेहमी सतत हेच म्हणत होती, डॉलर लकी आहे, डॉलरला हनुमान चालिसा मिळाले, डॉलरला भगवद्गीता ऐकायला मिळाले, डॉलरला गणेश पुराण ऐकायला मिळालं, डॉलरला संतांची गोष्ट ऐकायला मिळाली. ह्या गोष्टी तुम्ही करतात का? नसेल कराल तर कसं तुम्ही करताय ते ते बघा. आप शेवटी सगळं काही आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे जे शिकवण्यासारखं आहे. जे बोधकथा म्हणाल मिळणार भगवद्गीतेमध्ये, जे बोधकथा मिळणार मिळणार गणेश पुराण पुराणमध्ये. सो ते तुम्ही करतायत का? सो नसाल कराल तर करा, आणि नसाल कराल तर तुम्हाला काही हक्क नाही पुढच्या पिढीला शिव्या घालण्याचा. सो नक्की स्वतःच्या पॅरेंटिंग बोर्डमध्ये हे चेक करून पहा. हे मी डॉलरकडून शिकले. So thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओत. सो तोपर्यंत मी आहे Deepa, author of four book. माझे ॲमेझॉनवर दीपा वंजारे बुक्स टाकल्यावर तुम्हाला माझी सगळी पुस्तकं मिळणार. पैसा आणि श्रीमंती, पापा कहते, प्रारंभ प्रारब्ध, प्रारब्ध is my real story. So भेटूया पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत big smile on your face, stay tune, bye, thank you.